आमचे प्रदीप भाऊ यांच्या वाढदिवसासाठी दोन हजार सतरा मध्ये आलतो, जेव्हा मी टिकटॉकवर शेतकऱ्याचे प्रश्न मांडायचो. दोन हजार सतरा पासून ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकऱ्याचेच प्रश्न मांडतोय. का का सारखं शेतकऱ्याचे प्रश्न मांडावे लागते? ह्यांना शेतकरी दिसत नाही का? दोन हजार सतरा पासून आज पंचवीस पर्यंत शेतकऱ्याचे प्रश्न मांडतोय. आज देखील तीच परिस्थिती शेतकऱ्याची. आज पण शेतकऱ्याला कर्जमाफीच मागावं लागते, आज पण शेतकऱ्याला मालाला भावच मागावा लागतो आणि आज पण शेतकऱ्याला आत्महत्याच करावी लागते. का? आज पण यांची पाहणी चालू आहे, यांचा अभ्यास चालू आहे, सगळ्या गोष्टी चालू आहे, परंतु यांना शेतकरी दिसतच नाही कुठं. लाज वाटली पाहिजे इथली व्यवस्था चालवते ना तुम्हाला. मायबाप सरकार म्हणतो आम्ही तुम्हाला, तुम्ही आज देखील शेतकऱ्याला एवढं मोठं संकट आलंय, वावराची वावर वाहून गेलेत, घराची घरं वाहून गेले, अख्खा संसार उद्ध्वस्त झालाय, तरी सुद्धा तुम्ही म्हणताय की आमची समिती काम करते, आम्ही कर्जमाफी करू करू म्हणतच नाही, ते अभ्यास करताय म्हणताय. आज शेतकऱ्याची कर्जमाफी जर वेळ येऊन सुद्धा तुम्ही शेतकऱ्याची कर्जमाफी म्हणत नाही, करत नाहीये, तुम्हीच आश्वासन दिलता नाही मतदानाच्या पूर्वी, मग आश्वासन तुमचे पूर्ण करीत नाही, मग एक तुम्ही एक तरी सांगा की तुम्ही तुम्ही तुमचं बघा म्हणून. आज आम्ही तुम्हाला म्हणजे मतदान केलंय, म्हणजे आम्ही चुकी केली का? लाज वाटली पाहिजे इथली व्यवस्था चालवतो तुम्हाला. हजार वेळा म्हणतो मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलतो, आज कुणी समोर यायला तयार नाही शेतकऱ्यासाठी. हा एक माणूस आहे, देव माणूस, बच्चू भाऊ कडू. गेले सहा महिने झाले अशा सभा चालू आहेत, असे आंदोलन चालू आहे शेतकऱ्यासाठी. का तर शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्याचा ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. आता आपल्या भागामध्ये जास्त पाऊस नाहीये, परत सततचा पाऊस आहे साहेब. सततच्या पावसामुळे शंभर टक्के आमचं नुकसान आहे साहेब. पण हे काय म्हणतात, नदीच्या काठचं जे वाहून गेलं आम्ही तेवढंच पाहणार. आज रोजी मोसंबी असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, पूर्ण गळ झाली, पूर्ण नासाडी झालेली, पण कुठंच त्यांनी पाहणी केली नाही, कुठं कुठं कोणता अधिकारी शेतावर बांधणार गेला नाही, फक्त नदीच्या कडेने फिरतात. आज महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये सरसकट ओला दुष्काळ जाहीर करणं गरजेचं आहे. आणि आता हेच परत वरनं काय म्हणतात, आता पंधरा रुपये कापायचे शेतकऱ्याच्या ऊसातून. आता माझाच ऊस आहे आणि माझाच कापूस आहे, माझ्याच पैशातले मला देणार आहे का? म्हणजे असं झालं, देवाचाच अंगार घ्यायचा आणि देवालाच वर पडायचा. लाज वाटली पाहिजे इथली व्यवस्था चालवता तुम्ही. मला जास्त जास्त मी काही बोलत नाही, कारण की भाऊला बोलायचंय आणि आपण ज्यांच्यासाठी आलो इथं गेले चार पाच दिवस झाले आम्ही सर काय झालं माहितीये का, चार पाच दिवसापासून आम्ही म्हणतोय शेतकऱ्यासाठी सभा आहे, शेतकऱ्याची सभा आहे, तर लोक एकत्र यायला तयार नाहीत. जर एखाद्या राजकीय नेत्याची सभा म्हणलं असतं तर स्वतः पळत आले असते. शेतकऱ्याचा सगळ्यात मोठी चुकी आहे की शेतकरी एकत्र येत नाही. ज्या दिवशी शेतकरी एकत्र येईल ना, सरकार काय कोणाला पण शेतकऱ्यापुढे झुकावं लागेल, पण शेतकरी एकत्र यायलाच तयार नाही.
शेतकऱ्यांनी एकत्र जोपर्यंत शेतकरी येत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचे प्रश्न सुटणार नाही. आणि आदरणीय बच्चू भाऊ कडू साहेब आज शेतकऱ्याला एकत्र आणण्याचं काम करते, त्यांना सपोर्ट करण्याचं काम आहे आपलं. आम्ही गेले चार पाच दिवसापासून साहेब मेहनत घेतोय, बॅनर लावलेले, हरामखोरांनी बॅनर फाडले. शेतकऱ्याचा प्रश्न मानतोय ना आपण, बॅनर फाडायची काय गरज होती? लाज वाटली पाहिजे शेतकऱ्यासाठी. आपण कष्ट कर शेतकरी आपल्यासाठी बोलायला काहीतरी करतोय आम्ही, तर तुम्ही बॅनर फाडता. धन्यवाद, मी एवढंच बोलेल. जय जवान, जय किसान.